नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ PSI 2012, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? 1 लॉर्ड रिपन, 2 लॉर्ड डफरीन, 3 लॉर्ड डलहौसी, 4 लॉर्ड कर्झन. तर या PYQचं उत्तर होणार 4 लॉर्ड कर्झन. पुढील PYQ PSI 2012, भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? 1 इसवी सन 1855, 2 इसवी सन 1856, 3 इसवी सन 1857, 4 इसवी सन 1858. तर या PYQचं उत्तर होणार 4 इसवी सन 1858. पुढील PYQ STI 2012, तैनात फौजीची पद्धत कोणी सुरू केली? 1 लॉर्ड डलहौसी, 2 लॉर्ड क्लाइव्ह, 3 लॉर्ड वेलस्ली, 4 लॉर्ड हेस्टिंग्ज. तर या PYQचं उत्तर होणार 3 लॉर्ड वेलस्ली. पुढील PYQ ASO 2011, इसवी सन 1848 ते 1856 या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली? 1 लॉर्ड रिपन, 2 लॉर्ड विल्यम बेंटिक, 3 लॉर्ड कॉर्नवॉलिस, 4 लॉर्ड डलहौसी. तर या PYQचं उत्तर होणार 4 लॉर्ड डलहौसी. पुढील PYQ PSI 2011, British सरकार भारताला टप्प्याटप्प्याने स्वशासनाचे अधिकार आणि जबाबदार राज्यपद्धती देईल असे 1917 साली रिकामी जागा यांनी घोषित केले. 1 मोर्ले, 2 मिंटो, 3 मॉन्टेग्यू, 4 चेम्सफोर्ड. तर या PYQचं उत्तर होणार 3 मॉन्टेग्यू. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.